कुठे जायची तयारी चालू आहे काय माहित. काय ग, कुठे चाललीस?
आजी, कपडे आणायला चालले.
आता किती कपडे आणतीस? अख्खं घर भरले कपड्यांनी. कपाटात जागा नाही ठेवायला. उठकी सूट नुसतं कपडेच आणतीस.
आजी, मी काय नवीन कपडे आणायला चालले का?
घ्या, आता तेवढंच बाकी होतं. आता जुने पाने पण कपडे आणायला लागलीस का पनवती लागायला?
आजी, तुमचं डोकं तर ठिकाणावर आहे ना?
तुझ्यासारखी येडी समजली का मला?
तुमच्या ना तोंडाला लागणंच चुकीचं आहे. मी चालले कपडे आणायला.
तरी चालली? हे काय, बाहेर वाळू घातलेले कपडे घ्यायला गेलेलीस काय?
मग तेच तर सांगा होते, कपडे आणायला चालले. तुम्ही ऐकून तरी घेता का?
तू एवढी तयार होत होतीस, मला वाटलं तू कुठं बाहेर चाललीस.
म्हणजे तयार पण होणं चुकीचं आहे का? वेड्यासारखं राहिलं पाहिजे काय? खरं बोलतात लोक, म्हातारे झाले ना की भान जातं, तसं तुमचं झालंय.
काय म्हातारे बोलतीस मला? थांब आता बघतेस तुला. गेले तू कामातून.
काय बोलून गेले मी आता, माझं काय खरं नाही.